Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
सत्यशोधक चित्रपटातून विद्यार्थ्यांनी अनुभवले महात्मा फुले सावित्रीबाईंचे क्रांतिकारी कार्य. महापुरुषांचे कार्य केवळ पुस्तकातूनच न सांगता त्यांना चित्रपटाच्या माध्यमातून दाखवले तर विद्यार्थ्यांना प्रकर्षाने महापुरुषांचे कार्य समजेल. या हेतूने पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील कुरकुंभ गिरमे वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी चित्रपटाच्या माध्यमातून महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या खडतर आणि क्रांतिकारी कार्याचा अनुभव घेतला. महापुरुषांचा इतिहास केवळ पुस्तकातून समजण्यापेक्षा त्यांना चित्रपटातून त्यांचा इतिहास व त्यांचे कार्य दाखवले तर ते विद्यार्थ्यांना लवकर समजेल. या हेतूने दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गिरमे वस्ती येथील शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीतील सुमारे एकशे साठ विद्यार्थ्यांना आज बारामतीतील एका चित्रपटगृहात महात्मा फुले सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा चित्रपट दाखवण्यात आला. अशी माहिती अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे पुणे जिल्हा सरचिटणीस विजय गिरमे यांनी दिली. मुलींच्या शिक्षणासाठी महात्मा ज्योतिराव फुले व सावित्रीबाई फुले यांनी जे कार्य केले आहे ते खूप महत्त्वाचे आहे. त्यांनी जर हे कार्य केले नसते तर आज आपण शिकू शकलो नसतो, स्वतःला घडवू शकलो नसतो. हे मला सत्यशोधक चित्रपटातून अनुभवायला मिळाले. त्यांनी जे कार्य केले आहे ते मी शब्दात सांगू शकत नाही, असे राधिका भालके या चिमुकलीने चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या. यावेळी जिल्हा परिषदेत शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी बरोबरच शिक्षक शिक्षिका यांनीही चित्रपट पाहिल्यानंतर आपल्या भावना व्यक्त केल्या. निलेश जाधव, बारामती.
नमस्कार मा नमस्कार माझे नाव ज्ञानेश्वरी शिवर कोकणे, इयत्ता चौथी. माझ्या शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा कुरकुंभ गिरमे वस्ती. हा चित्रपट इतका इतका सुंदर होता की मला खूप आवडला तो चित्रपट. आणि सावित्रीबाईंवर शेण, दगडे, गोळा, शेण फेक करायचे तरी ते मागं नाही हटले. ज्योतिराव बी नाही हट मागं हटले नाही. इतकंच. माझे नाव राधिका गणेश जाधव. मी इयत्ता सहावी मध्ये शिकत आहे. आज जो पिक्चर दाखवला होता तो खूपच छान होता. आम्हा सर्वांना खूप खूप आवडला. आमच्या शिक्षिका सो खरात मॅडम यांनी यांचे मी आभार मानते.
नमस्ते, मी आशा सुरेश धाडगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरकुंभ. आमच्या कुरकुंभचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी हा अत्यंत स्तुत्य असा उपक्रम शाळेसाठी राबवला आहे. त्यांच्यामुळं आम्हाला सत्यशोधक हा सिनेमा पाहता आला, मुलांना दाखवता आला. ज्योतिराव फुल्यांचे विचार मुलांना समजले. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्यांना तो फार आवडला असं दिसून येतं. ग्रामस्थांचंही फार मोठं मोलाचं कार्य आहे आणि हा उपक्रम जसा राबवला आहे तसे इतरही उपक्रम राबवले तर अजूनही चांगलं वाटेल. आभारी आहे ग्रामस्थांचे.
आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुरकुंभ, तालुका दौंड, जिल्हा पुणे इथून आम्ही अ, सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि ग्रामपंचायतीच्या मार्फत आम्हाला सत्यशोधक हा चित्रपट दाखवण्यात आला. खरंच त्यांनी पण एक समाज समाजासाठी केलेलं कार्यच आहे आमच्या ग्रामपंचायतींनी. आणि महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या कार्यामुळेच आज आम्ही सर्व स्त्रिया या शिक्षणाच्या ओघात आहेत, नाहीतर आणि मूल आणि चूल याच्यातच आम्ही अडकून पडलेलो होतो. आज आमच्या शाळेतील एकशे साठ विद्यार्थ्यांना आमच्या ग्रामस्थांनी हा पिक्चर दाखवला, त्याबद्दल मी शाळेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक असे आभार मानते आणि त्यांनी येण्या जाण्याची सोय केली, याशिवाय आम्हाला अल्पोपहार पण दिला.
मी विजय ज्ञानदेव गिरमे, कुरकुंभ ग्रामपंचायत माजी सदस्य आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हा सरचिटणीस. दिनांक पाच जानेवारी रोजी सत्यशोधक हा पिक्चर रिलीज झाला. हा पिक्चर रिलीज झाल्यानंतर असं ठरलं की बुवा हा सर्व मीच हा पिक्चर सर्वसामान्यांनी पाहावा अशी आम्ही बऱ्याच जणांना विनंती केली. परंतु आमच्या मनात एक शंका आली की बुवा फॅमिली तर पाहणारच, परंतु ह्या पिक्चरचं खरं महत्व कोणाला पटायचं असेल तर लहान मुलं शाळेतली असतात, त्यांना शिकवलं जातं किंवा महात्मा फुले कोण होते, सावित्रीबाई कोण होत्या, राजमाता जिजाऊ कोण होत्या, छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. परंतु ते फक्त पुस्तकी ज्ञान देत असताना जर आज साक्षात पिक्चर जर त्यांना चित्रपट दाखवला तर खरोखरच त्यांच्या हुबेहूब ते चित्र पाहिल्यानंतर त्यांच्याही मनाला वाटेल की बाबा महात्मा फुले, क्रांती सूर्य महात्मा फुलेंनी आपल्यासाठी काय केलं किंवा ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुलींच्या शिक्षणासाठी किंवा शिक्षणासाठी काय कष्ट घेतले हे साक्षात पिक्चर चित्रपटद्वारे पाहिलं तर त्या मुलांच्यावर नक्कीच परिणाम होईल. म्हणून आम्ही, मी स्वतः असेल, आमचे मित्र मनोहर भागवत असतील, मित्र नवनाथजी गायकवाड असतील, तसंच बाळू गिरमे आणि राहुल भागवत व निलेश भागवत यांच्याशी आमची चर्चा झाली की आपण हा यांना एक शो पूर्ण दाखवायचा. म्हणून आम्ही एक दोन दिवसापूर्वी चर्चा झाल्यानंतर आम्ही त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ गाडगे मॅडम यांच्याशी बोलल्यानंतर त्यांनी देखील दोन दिवसात म्हणले आम्ही तुम्हाला गट विकास अधिकाऱ्याशी बोलून तुम्हाला सांगतो. त्यांनी काल फोन केल्यानंतर आम्ही एका दिवसात दोन लक्झरी बस आणि एक चार फोर व्हीलर केल्या, एवढी मुलं न्यायची म्हणल्यानंतर ते व्यवस्थित नेली पाहिजे. मग आम्ही तिथनं आज बारा जानेवारी राजमाता जिजाऊंचा जयंतीचा कार्यक्रम आणि विवेकानंदांचा जयंतीचा कार्यक्रम असल्यामुळं मग तीन जानेवारीचा मा-, सावित्रीबाई फुलेंची जयंती होती. असा सामूहिक जयंतीचा कार्यक्रम आम्ही शाळेत आपो आटोपला आणि तो आटोपल्यानंतर मग आम्ही बारामती या ठिकाणी या गाड्यांद्वारे आलो. तिथं आल्यानंतर इथंही थिएटरच्या समोर आम्ही परत त्या प्रतिमा आणल्या होत्या बरोबर, त्या प्रतिमेचं पूजन केलं. राजमाता जिजाऊ, सा-, सावित्री फुलेंचा आणि क्रांतीसूर्य महात्मा फुलेंचा तसेच विवेकानंदांचा यांचा सामूहिक असा जयंतीचा कार्यक्रम पूजन केलं आणि पूजन केल्यानंतर सर्व मुलांना या चित्रपट पाहण्यासाठी आत आम्ही घेऊन गेलो.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.